सोलापूर महानगरपालिकेत शुक्रवारी 14 डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोकअदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर महानगरपालिकेत 14 डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोकअदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या लोक अदालतीमध्ये मालमत्ता कर विभागाकडून सुमारे 24,000 आणि भूमी व मालमत्ता विभागाकडील 1100 थकबाकीदार असलेल्या मिळकतदारांची तसंच गाळेधारकांची प्रकरणं तडजोडीसाठी दाखल करण्यात आलेली आहेत. दाखल प्रकरण निहाय सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्यामार्फत संबंधित मिळकतदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. लोक अदालतीमध्ये मिळकतदारांच्या थकबाकीतील नोटीस फी, वॉरंट फी आणि शास्तीची जी रक्कम आहे त्यामधील 50% रक्कम सूट देण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मिळकतदारांनी या सवलतीचा लाभ लोक अदालतीच्या माध्यमातून घ्यावा असं आवाहन पालिकेकडून करण्यात आलं आहे. ज्या मिळकतदारांना नोटिसा प्राप्त झाल्या नाहीत आणि जे मिळकतदार 50% शास्तीमाफीचा लाभ घेऊ इच्छित आहेत अशा मिळकतदारांनीही शनिवारी 14 डिसेंबर रोजी महानगरपालिकेतील मिळकत कर विभागाकडील संबंधित कर निरीक्षकांशी संपर्क साधून 50% शास्तीचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. 14 डिसेंबरनंतर मिळकत कराची थकबाकी असलेल्या मिळकतदारांची मालमत्ता सील करणं, बोजा चढवणं, पाणीपुरवठा खंडित करणं आदी प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली.